शिराळ्याची जगप्रसिद्ध Nagpanchami यंदा इतिहास रचत साजरी झाली. तब्बल 23 वर्षानंतर केंद्र सरकारने दिलेल्या परवानगीमुळे 21 ग्रामस्थांना जिवंत नाग पकडून पूजन करण्याचा मान मिळाला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. सकाळी मानाच्या पालखीचं पूजन मोठ्या भक्तिभावात करण्यात आलं. त्यानंतर नागप्रतिमेची भव्य मिरवणूक नायकुडपुरा येथून सुरू होऊन शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात अंबाबाईच्या नावानं चांगभलं अशा घोषणांनी Shirala दुमदुमून गेला. मिरवणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस, महसूल आणि वन विभागाचा चोख बंदोबस्त होता. ड्रोन आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून मिरवणुकीवर लक्ष ठेवण्यात आलं. तब्बल 500हून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी या सोहळ्यासाठी तैनात होते. आरोग्य, वाहतूक आणि वीज विभागांनीही उत्तम सोय केली होती. तालुक्यातून आणि बाहेरील भागातून येणाऱ्या भाविकांसाठी जादा ST बस गाड्यांची सोय करण्यात आली. आरोग्य विभागानं फिरती वैद्यकीय पथकही सज्ज ठेवले. यावेळी प्रथमच महिलांनी पारंपरिक वेश परिधान करून ढोल वादनात सहभाग घेतला, हे देखील मोठी आकर्षक ठरले. Nagpanchami निमित्त Shirala शहर भक्तिभाव, शिस्त आणि आनंदाच्या वातावरणानं उजळून निघालं. भाविकांच्या गर्दीनं संपूर्ण गाव दुमदुमून गेला आणि हजारो वर्षाची ही परंपरा पुन्हा एकदा अविस्मरणीय ठरली.